आजची कथा आहे अनोखं मृत्यूपत्र आईचं. रांगड्या मातीत आणि तांबड्या पांढऱ्या रस्त्यात सह्याद्रीच्या कुशीत कोल्हापूरच्या जवळ एका खेड्यागावामध्ये देशमुख काका राहत होते. रांगड्या मातीचा रांगडा मर्द असंच त्यांची लहानपणापासूनची ओळख होती. शरीर आणि धष्टपुष्ट आणि रोज तालमीला जाऊन शरीर एकदम भरभक्कम बनवलं होतं. देशसेवा, मातीची निष्ठा हे त्यांच्या रक्तातच होतं. त्यामुळंच ते आर्मीमध्ये गेले होते. देशमुख काकांचं वागणं, बोलणं आणि चालणं एकदम ते सरळमार्गी होते आणि त्यांच्या पत्नी कोंतीबाई ह्या देखील तशाच होत्या. परंतु कोंतीबाई हा एक आई असल्यामुळे आईचं अंतकरण थोडं ममतेने भरलेलं असतं. कोंतीबाईंना आणि देशमुख काकांना तीन मुले होती. देशमुख काका मात्र सीमेवर काम करत असायची, परंतु संपूर्ण घराची जबाबदारी कुंतीबाई मात्र एकट्या सांभाळत होत्या. एखादा कणखर पुरुषाच्या त्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पडत होत्या. सोबतच शेती देखील करत होत्या. कुंतीबाई आपल्या मुलांचा अभ्यास घेत होत्या, कारण देशमुख काकांनी त्यांना सक्त वॉर्निंग दिली होती, भले एक काम कमी झालं तरी चालेल, परंतु मुलांकडे लक्ष द्यायला कुठेही कमी पडू नकोस. परंतु त्यांच्या तिन्ही मुलांपैकी एकच मुलगा शाळेमध्ये हुशार होता आणि दोन मुलं एकंदरीत जेमतेम होते. मुलांना शिकवून खूप मोठे केले आणि शेवटी ते परदेशात जाऊन राहू लागले. मात्र एक मुलगी होती, तिचं लग्न त्यांनी शेजारच्याच गावामध्ये केलं होतं. देशमुख काकांचा आणि कोंतीबाईंचं म्हणणं असायचं, मुलं आपल्या जवळच राहतील, परंतु मुलींनी खूप लांब जाऊ नये म्हणून त्यांनी शेजारच्याच गावामध्ये मीनाचे लग्न लावून दिले होते. अचानक एके दिवशी आर्मीच्या बटालियनमधून कॉल आला, देशमुख काका हे देशासाठी अमर झाले आहे. ते आपल्या मातीसाठी आणि तिरंग्यासाठी, भारत मातेसाठी लढता लढता त्यांनी आपला प्राण गमावला आहे. हा धक्का त्यांच्या तिन्ही मुलांसाठी आणि कुंतीबाईंसाठी खूप मोठा होता. गावामध्ये ॲम्ब्युलन्सचा आवाज आला आणि तिरंगामध्ये लपटलेले देशमुख काका सर्वांना पाहायला मिळाले. कुंतीबाई आणि तिला तिन्ही मुलं ओक्साबोक्शी रडत होती. त्यांना असं वाटत होतं की देशमुख काका आत्ता उठतील आणि बोलतील. एवढ्या चंचल मनाचे देशमुख काका होते. तिरंग्यामध्ये लपटून आणलेले देशमुख काकांचे पार्थिव जणू की काय बोलतच आहे असं दिसत होतं. संपूर्ण गावाने, आर्मीतील लोकांनी त्यांना सॅल्यूट देऊन शेवटची सलामी दिली. सर्व विधी उरकल्यानंतर दहावा बारावा झाल्यानंतर प्रत्येकजण आपापल्या घरी निघून गेले. मुलं देखील परदेशामध्ये राहत होते.
ते देखील तिकडे निघून गेले. मुलीचं घर हे जवळच्याच गावात असल्यामुळे ती येत जात होती. परंतु कुंतीबाई आता ह्या एकट्या पडल्या होत्या. आयुष्यभर त्यांनी एकांतवास सहन केलाच होता. देशमुख काका जेव्हा सीमेवर असायचे तेव्हा त्या एकट्याच मुलांना घेऊन घरी असायच्या. आयुष्यभराचा एकांतवास त्यांच्या शेवटपर्यंत राहिला, परंतु हा त्यांना एकांतवास त्यांना काही आता सहन होत नव्हता. इतक्यातच काय घडू नये ती घटना घडली, ती म्हणजे त्यांची मुलगी मीना, तिचा नवरा कुंतीबाईंचा जावाई एका रोड ॲक्सिडेंटमध्ये गतप्राण झाला. मीना देशमुख काकांची एकुलती एक मुलगी होती. शाळेमध्ये ती काही एवढी काय हुशार नव्हती, त्यामुळे जवळच्याच गावामध्ये एका श्रीमंत घरामध्ये तिचं लग्न लावून दिलं होतं. घरी काही कमी नव्हतं, परंतु आता तिच्या नवऱ्याचा ॲक्सिडेंट झाला आणि तो जाग्यावर गेला. हा धक्का पुन्हा एकदा ह्या सगळ्या कुटुंबाला पचवणं खूप अवघड गेलं. परंतु आता मीनाच्या घरचे, तिच्या सासरचे लोक तिला खूप छळू लागले, त्रास देऊ लागले, तिचं तिथं राहणं मुश्किल करू लागले. मीनाच्या दोन्ही भावांनी मीनाला आपल्या माहेरी घेऊन आले. मीना आता तिच्या माहेरीच राहत होती आणि आईची काळजी घेत होती. एवढ्या कमी वयामध्ये नवऱ्याने सोडून जावं आणि बायकोने एकटीनं आयुष्य काढावं हे इतकंही काही सोपं नव्हतं. परंतु ती हे सगळं दुःख सहन करून आईची सेवा करत असायची. तसे तिचे भाऊ देखील चांगलेच होते, परंतु भावांच्या बायकांना हे काही खपत नव्हतं. त्यांना नेहमी असंच वाटायचं की आता आमच्या सगळ्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सेदार होणार, म्हणून त्या नेहमी तिला घालून पाडून बोलायचं, तिला मानसिक त्रास द्यायचा सोडत नव्हत्या. त्यांच्या नवऱ्यांनाही मीनाबद्दल काहीतरी मनामध्ये वाईट भरवत होत्या. कधी कधी ते दोन्ही मुलं देखील आपल्या बहिणीचा तिरस्कार करायचे, परंतु हे त्यांच्या आईच्या लक्षामध्ये यायचं. मीना याकडे दुर्लक्ष करायची, काही बोलत नव्हती, कारण तिला दिवस काढायचे होते. सांगून सांगणार तर कोणाला सांगणार? आपले वडील देखील देवाघरी गेले, त्यानंतर आपल्या पतीने देखील आपली साथ सोडली. मग हक्काचं असं कोणी राहिलेलंच नाही. आई आहे तर आईचं दुखणं तिला आहे, मग कोणापाशी ती आपलं मन मोकळं करणार होती. कुंतीला जाऊन एक वर्ष पूर्ण झालं. कुंतीने मृत्यूपत्र बनवून ठेवलं होतं. माझी जुनी पेटी एक वर्षानंतर सगळ्यांसमोर उघडली जावी, ती पण तेव्हाच जेव्हा माझी सगळी मुलं उपस्थित असतील. जगदीश आणि किशोर दोघे पण परदेशात स्थायिक झाले होते. एकटी मीना आईचे घर सांभाळत होती. मीना कुंतींची मुलगी होती आणि आईची तिने जी सेवा केली ती वास्तविक मुलासुनांनी करायला हवी होती.
काहीतरी सांगून मुलांनी ती जबाबदारी टाळली. आज सर्वजण पूर्ण एक वर्षानंतर आईच्या वर्षश्राद्धासाठी जमले होते किंवा मग त्या मृत्यूसाठी मृत्यूपत्रासाठी जे कुंतीने ठेवणी केली होती. सर्वांनाच खूप उत्सुकता होती की त्या जुन्या पेटीत असं काय आहे ज्याला आईने कोणालाच हात लावू दिला नाही. नेहमीच एक मोठं कुलूप लावून बंद ठेवलेलं असायचं. मुलं खूपदा म्हणायची की ते पेटीतल्या सामानाला थोडं ऊन दाखवत जा, पण कुंती दुर्लक्ष करायची. मीनाने पण खूपदा पेटीबद्दल माहिती काढण्याचा प्रयत्न केला, पण आईने तिला कधीच पेटीच्या सामानाला सामानाबद्दल काही सांगितलंच नाही. मीना जेव्हा पुन्हा पुन्हा तेच विचारायची तेव्हा तिला एकच उत्तर मिळायचं की ही पेटी तर मी मेल्यावर उघडणार, ते पण माझ्या वर्षश्राद्धाला आणि जेव्हा तुम्ही तिघेही एकत्र असाल तेव्हाच. तुमच्यापैकी एक जण जरी नाही आला तरी पेटी नाही उघडणार. पुन्हा दुसऱ्या श्राद्धाची वाट पाहावी लागेल. आज मीनाने किल्ली घेतली, भाऊ बहिणीच्या उपस्थितीत पेटी उघडली. सगळ्यात वर एक पत्र निघालं, ते तिने जगदीशच्या हातात दिलं. घे दादा, तू सर्वात मोठा आहेस ना, हा तुझा हक्क आहे, तू वाच ना आईचं पत्र. जगदीशने हळूहळू पत्र पाकिटातून बाहेर काढलं आणि वाचायला सुरुवात केली. प्रिय लेकरांनो, मला माहीत आहे जेव्हा हे पत्र तुम्हाला मिळेल तेव्हा मी तुम्हा सर्वांपासून खूप लांब गेलेली असेल. इतकी दूर की इच्छा असूनही मी तेथून परत येऊ शकणार नाही. मला माहीत आहे तुम्ही सर्वजण आपापल्या कामात खूप व्यस्त असता, मग ती नोकरीची अडचण असो की नाहीतर आणखी काही, पण वर्षातून एकदा तरी तुमचं घरी परत येणं, घरी न राहता महागड्या हॉटेलात राहणं मान्य आहे. आता या घरात तुमच्या सोयीनुसार सर्व सुविधा नाही आहेत, पण तुमचं बालपण गेलं ना याच घरात. जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर पहा, तुमच्या बाबांचा आत्मा अजूनही इथे रमतोय, फक्त ते जाणून घेण्याची गरज आहे. माझ्या आजारपणातही माझी काळजी घ्यायला किंवा सेवा करायला तुमच्यापैकी कोणी आलंच नाही. कदाचित तुमच्या काही अडचणी असतील, नाहीतर आईच्या आजारपणाची बातमी ऐकून कोणी निवांत घरात राहील का? मला कधी कधी वाटतं की माझ्या पालनपोषणात काहीतरी उणीव राहिली असेल. कदाचित मी तुम्हाला चांगले संस्कार नाही देऊ शकले.
आता बस तुम्हा सर्वांनाच एकच सांगू इच्छिते की जी चूक मी केली ती तुम्ही करू नका. आपल्या मुलांना चांगले संस्कार द्या, त्यांच्या पालनपोषणात काही कमतरता ठेवू नका, कमतरता राहून देऊ नका. दुर्दैवाने मुलं तुमचं अनुकरण न करो. बेटा, म्हातारपण सर्वांनाच येणार आहे. जर मी तुम्हाला दुःखी पाहिलं तर मलाही चैन पडणार नाही. जगदीश, तू सर्वात मोठा आहेस तर तुझी जबाबदारी पण जास्तच असेल. हे घर तुमच्या बाबांचं आहे आणि ते आता तुम्हा तिघांचं असेल. वरच्या मजल्याच्या किरायात मीनाचा उदरनिर्वाह होईल, पण तरीही तिला कुठल्या गोष्टीची गरज लागली तर तुम्ही पूर्ण करा. जीवन तसं खूप मोठं आहे, त्यात एकटीनं उभं आयुष्य घालवणं खरंच सोपं नाही. आपले जावई रमेश गेल्यानंतर मीनाच्या सासरच्यांनी तिला त्रास द्यायला छळलं. जे घडलं ते सर्व तुम्हाला माहीतच आहे. त्यानंतर तुम्ही दोन्ही भावांनी मिळून तिला इथे आणलं, परंतु तुमच्या बायकांना ती सहन होत नव्हती, म्हणून त्या देखील तिला नेहमीच बोलत असायच्या. आडून आडून तुम्ही देखील आपल्या बहिणीचा तिरस्कार करू लागले होते. परंतु मुलांनो, माझी आई म्हातारपणाच्या वेळेस माझ्या सगळ्या गोष्टी माझ्या मुलीनेच केल्या. माहीत होतं आपल्या सगळ्यांना तिच्यावरती दिवस आले तरी देखील सगळ्यांनी तिची साथ सोडली, परंतु एका आईसाठी तिने खूप काही केलं जे की तुम्ही लोकांनी करायला पाहिजे होतं. मी मेल्यावर तिला एकाकी पण जाणवेल, पण हळूहळू ती एकटीच जगायला शिकेल. बस तिचं ते दुःख सोबत घेऊन मी जग सोडतीये. मी जिवंत असताना वर्षातून एकदा येत येत होतास तसेच सर्वजण लेकरांना बाळांसोबत एकत्र येऊन आपल्या घरामध्ये आवश्यक राहा. ह्या घरात घालवलेले तुमचे लहानपणीचे दिवस आणि आपले बालपणीचे किस्से कहाण्या आपल्या मुलांना ऐकवा. या कारणाने तरी तुमची मुलं इथल्या मातीशी जोडलेली राहतील. बरं, आता पुढे लिहू शकत नाहीये. मी मीनापासून लपून पत्र रात्री लिहित आहे. माझ्या पेटीत तुम्हा सर्वांसाठीच काही ना काही ठेवून जात आहे. सर्वांचे सामान वेगवेगळ्या डब्यात आहे. आपल्या नावाचे डब्बे उचलून घ्या. आईच्या आयुष्यभराची साठवणूक आहे ही. तुमची आई बराच वेळ कुणीच काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हतं. आता आईचं शेवटचं पत्र वाचून सर्वजण मौन झाले होते आणि सर्वांनाच आईची खूप उणीव भासत होती. तिची आठवणही येत होती. जगदीशने एक एक डब्बा करून सर्वांना त्यांच्या नावाचे डब्बे दिले. सर्वप्रथम किशोरने आपला डब्बा उघडला. त्यात पांढऱ्या कागदावर काढलेली त्याची पेंटिंग होती.
त्याचं शीर्षक होतं माझं कुटुंब. चित्रात आई बाबा, जगदीश आणि मीनासोबत त्यांचे चित्र होते. डोळ्यातले अश्रू डोळ्यातल्या अश्रूमुळे चित्रातील नावं त्याला धुसूर दिसू लागली. त्या चित्राला आपल्या छातीशी कवटाळून भिंतीवरती आईच्या फोटोकडे पाहत तो ओक्साबोक्शी रडू लागला. आई, आई मला माफ कर. पुन्हा असं नाही होणार ग. आई माफ कर. पुन्हा असं नाही होणार ग. आई माफ कर. ज्या चुका झाल्या त्या पुन्हा नाही होणार. तुझी इच्छा होती तसंच होईल. मी माझ्या कुटुंबासोबत दरवर्षी येईन. मीनाकडे पण लक्ष देईन. आजपासून माझी दोन नाही तीन मुले आहेत असं समजेल. तुला मी शब्द देतो, ती माझी बहीण नाही मुलगी आहे. आई, तुझ्या पालनपोषणात किंवा संस्कारात काहीच कमतरता नव्हती ग. बस आयुष्याच्या शर्यतीत आम्हीच कुठेतरी हरवून गेलो. असं समज ना की आकाश नेहमीच निर निरभ्र नसतं. कधी कधी एक त्यात काळे ढग पण येतात. तसेच आमचे विचारही अंधाऱ्या काळ्या ढगांनी झोकाळून गेले होते. पण आता असं नाही होणार. ते ढग हरव हरलेत. यापुढे स्वच्छ ऊन पडलेलं असेल. मीना उठली आणि किशोरचे डोळे पुसून त्याला जवळ घेतले. या एका क्षणाच्या प्रतीक्षेत भावंडात कितीतरी वर्ष निघून गेली होती. जगदीशचा डब्बा सर्वात मोठा होता. तो हातात बघून विचार करत होता, न जाणे ह्या डब्यात काय ठेवलं असेल. त्याची नजर पत्नीकडे गेली. तिनेही डब्बा उघडण्याचा इशारा केला. त्याने डब्बा उघडला व आतलं सामान पाहून त्याच्या जीवात जीव आला. त्याला शिकवताना जेवढे पण मेडल मिळाले होते ते सगळे डब्यात होते. चेहऱ्यावर एक हसू तरळलं. सोबत पाकिट पण होतं. पाहतो तर पाकिटावर त्याचं नाव आणि आत त्याच्या नावाने लिहिलेलं पत्र. प्रिय बेटा जगदीश, मला माहीत आहे होतं तुम्ही तिघे आजच्या दिवशी नक्की एकत्र याल. हा माझा स्वतःवरचा विश्वास कायम होता. आज एकाच दिवशी तुला आईची दोन पत्र वाचायची संधी मिळते. तुला कदाचित आश्चर्य वाटेल हे मला कसं कळलं, पण मी तुम्हा तिघांची आई आहे. तुम्हाला लहानाचं मोठं मीच केलंय. मला माहिती आहे मीना जेव्हा ही पेटी उघडेल आणि माझं पत्र तुम्हाला मिळेल तेव्हाच ती ते तुला वाचायला देईल. ती सर्वात लहान आहे आणि तू सर्वात मोठा. पण कुठल्याही परिस्थितीत ती माझं पत्र किशोरला देणार नाही किंवा ती स्वतः वाचणार नाही. बेटा, डब्यातले सगळे मेडल्स आणि पदक तू खूप मेहनतीने मिळवलीस. अभ्यासात तुझ्यासारखी हुशार मीना नव्हती आणि किशोरही नव्हता. बेटा, केवळ पुस्तकातून मिळणारे शिक्षण शिक्षण नसतं. जीवनात कितीतरी दुसऱ्या गोष्टी असतात, याकडे लक्ष द्यावे लागते. या पदकांव्यतिरिक्त तू आयुष्यातले आणखी एक पदक मिळवावं अशी माझी इच्छा आहे.
तुला ती मिळेल त्यावर माझा विश्वास आहे. बहुतेक तुला माझं बोलणं कळलं नसावं. जीवन खूप काही देतं तर कधी कधी खूप काही हिसकावूनही घेतं. तुला आयुष्यात खूप काही मिळाले. देव करो तुझ्या जीवनात कशाची उणीव राहू नये, पैशांची किंवा नात्यांची. खरं आहे, तुला कळालं असेल तुझ्या छोट्या भावंडांची जबाबदारी मी तुझ्यावरती टाकून चालले. तुम्ही सर्वजण एकजूट होऊन राहा. ज्यांनी आयुष्यात ही परीक्षा पास केली त्याला जगातील सर्व पदकं व सन्मान मिळाले असे मी मानते. तुझीच आई. पत्राची घडी घालून त्याने पाकिटात टाकली व डब्बा उघडून पाकिट ठेवून डब्बा बंद करून टेबलावर ठेवला. आपले दोन्ही हात पसरवले, फैलावले. किशोर व मीना त्याला येऊन बिलगले. बहीण भावाला आलिंगन दिले. तेव्हाच आज नात्यांना एवढा पूर आला होता की जणू आईच्या छोट्याशा खोलीत तीन नद्यांचा संगम झाला होता. अश्रूच्या लाटेत भिजलेल्या भावांनी मीनाला तिचा डब्बा उघडायला सांगितला. तो डब्बा सर्वात छोटा व हलका होता. थरथरत्या हातांनी तिचा डब्बा उघडला व आतलं सामान पाहून तिच्या चेहऱ्यावर हसू आलं. लहानपणी दोन्ही भावंडांसोबत असाच काढलेला एक अल्लड फोटो त्यात होता. तिन्ही भावंडांनी एकमेकांना अशी एक घट्ट मिठी मारली आणि दोन्ही भावांनी मीनाला सांगितलं, मीना, तू काळजी करू नकोस. तुझे हे दोन्ही भाऊ जिवंत असेपर्यंत तुझ्या केसालाही कोणी धक्का लावणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. मित्रांनो, कुंतीबाई तर जग सोडून निघून गेल्या, परंतु जाताना हे पत्र लिहून ठेवलं. त्यामुळे तिने तिच्या तिन्ही पोरांना एकत्र बांधून ठेवलं. एक आई मेली तरी आपल्या मुलांचाच विचार करत असते. एवढं प्रेम आई वडील आपल्या मुलांवरती करत असतात. मित्रांनो, कुंतीबाईंनी लिहिलेल्या पत्राबद्दल तुम्हाला काय वाटते आणि आजची कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.